वास्तुशास्त्रानुसार घरातून समस्या संपत नाहीत, पैसा टिकत नाही किंवा कुटुंबातील एक किंवा दुसरा सदस्य आजारी राहतो, तर यासाठी तुमच्या घरातील वास्तुदोष मोठ्या प्रमाणात जबाबदार असू शकतात. घरातील खराब वास्तू तुमच्या जीवनात अनेक समस्या निर्माण करू शकतात. ज्याप्रमाणे आपण माणसं मुख्य गेटमधून घरात प्रवेश करतो, त्याचप्रमाणे नकारात्मक ऊर्जा आणि सकारात्मक ऊर्जा ही मुख्य दरवाजातून घरात प्रवेश करते. वास्तुशास्त्रामध्ये काही अतिशय सोपे आणि प्रभावी उपाय सांगण्यात आले आहेत, ज्याद्वारे तुम्ही सकारात्मक ऊर्जा वाढवून घरात सुख, समृद्धी आणि आनंद आणू शकता. आपल्या भारतीय संस्कृतीत स्वस्तिकाला विशेष महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार मुख्य गेटवर सिंदूर लावून स्वस्तिक चिन्ह बनवावे. हे चिन्ह नऊ बोटे लांब आणि नऊ बोटे रुंद असावे. असे केल्याने सौभाग्य आणि समृद्धी वाढते, तसेच रोग दुःख कमी होते. घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर करण्यासाठी मुख्य गेटवर एका कुंडीमध्ये एका बाजूला केळीचे झाड आणि दुसऱ्या बाजूला तुळशीचे रोप लावावे. असे केल्याने घरातील वास्तुदोष तर दूर होतीलच, शिवाय घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि घरातील सदस्यांचीही प्रगती होते. प्लॉट खरेदी करून बराच वेळ झाला असेल आणि त्यावर घर बांधण्याची शक्यता नसेल तर पुष्य नक्षत्रात त्या प्लॉटमध्ये डाळिंबाचे रोप लावावे. असे केल्याने लवकरच घर मिळण्याची शक्यता आहे. घरामध्ये तुटलेली भांडी किंवा खाट कधीही वापरू नका. तुटलेली आणि निरुपयोगी भांडी घरामध्ये जागा व्यापतात, तसेच त्यामध्ये अन्नदान केल्याने गरिबी वाढते आणि वास्तुदोषही निर्माण होतात. यासोबतच तुटलेला पलंग ठेवल्याने घनफळाची हानी होते. वास्तुदोष दूर करण्यासाठी घराच्या छतावर मोठा गोलाकार असा आरसा अशा प्रकारे लावा की त्यामध्ये घराची संपूर्ण सावली दिसेल. असे केल्याने वास्तुदोषापासून मुक्ती मिळू शकते. वास्तुशास्त्रात आरशाचे वर्णन उत्प्रेरक म्हणून केले आहे, ज्याद्वारे वास्तूत लहरी ऊर्जा निर्माण होऊन सुखद अनुभूती मिळते. सुख हे समृद्धीचे निवासस्थान आहे. घराच्या सुख समृद्धीसाठी स्वयंपाकघर अतिशय खास मानले गेले आहे. जर स्वयंपाकघर चुकीच्या ठिकाणी असेल तर आगीच्या कोपऱ्यात बल्ब लावावा आणि तो बल्ब रोज सकाळ संध्याकाळ जळत ठेवा. यामुळे वास्तुदोष तर दूर होतीलच, शिवाय घरात सुख समृद्धीही राहते. दारातील दोष आणि छिद्रांचे दोष दूर करण्यासाठी शंख, सीप, समुद्राचा फेस आणि गोवऱ्या लाल कपड्यात किंवा मोळी बांधून दारावर लटकवा. असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येईल आणि तुमचे घर वाईट नजरेपासूनही सुरक्षित राहील. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी आणि देवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी दररोज आपल्या घराच्या मंदिरात तुपाचा दिवा लावा आणि सकाळी आणि संध्याकाळी तीन वेळा शंख वाजवा. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील देवतांना अर्पण केलेल्या फुलांच्या माळा दुसऱ्या दिवशी काढून देवाला नवीन फुलांचे हार अर्पण करावेत. तुळशी, बेलपत्र, नागरवेलीचे पान, कमलगट्टा आणि इतर फुलांबाबत जलाभिषेकानंतर त्यांचा वापर करण्याचे नियम शास्त्रात सांगितले आहेत. लग्नाला जायचे असेल, घराबाहेर जायचे असेल किंवा ऑफिसला जायचे असेल तर आरशाची सर्वात जास्त गरज असते.
आरशाशिवाय गृहस्थांचे जीवन अपूर्ण आहे. आरसा वास्तुशास्त्रानुसार घराच्या कोणत्याही कोपऱ्यात आरसा लावताना त्यामध्ये शुभ गोष्टींचे प्रतिबिंब असावे हे लक्षात ठेवले पाहिजे. तुमच्या मनाप्रमाणे आरसा कधीही कापू नका आणि घरात देखील लावू नका. जर ही ऊर्जा योग्य प्रकारे परावर्तित झाली नाही तर अशुभ परिणाम प्राप्त होतात. आरसा लावताना हे लक्षात ठेवले पाहिजे की आरसा खूप उंच किंवा खूप कमी नसावा. असे केल्याने घरातील सदस्यांना डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो. पलंगाच्या समोर आरसा नसावा, यामुळे पती पत्नीच्या वैवाहिक नात्यात तणाव निर्माण होतो. जर तुमच्या घराच्या उत्तर दिशेला आरसा लावला असेल तर तुमची आर्थिक समृद्धी वाढते, तर दुसरीकडे उत्तर, ईशान्य आणि पूर्व दिशेला आरसा लावल्याने घरातील सदस्यांच्या प्रगतीसोबतच समाजात प्रतिष्ठाही प्राप्त होते. प्रत्येक दिशेवर कोणत्या ना कोणत्या देवतेचा अधिकार असतोच असे वास्तुशास्त्राचे मत आहे. अशा परिस्थितीत कोणत्याही दिशेने ठेवलेल्या कोणत्याही योग्य किंवा चुकीच्या गोष्टीचा आपल्या जीवनावर नकारात्मक किंवा सकारात्मक प्रभाव पडतो. जेव्हा घरामध्ये चुकीच्या दिशेने ठेवलेल्या एखाद्या चुकीच्या वस्तूमुळे आपल्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ लागतो तेव्हा त्या स्थितीला वास्तुदोष म्हणतात. कोणत्याही घरात, ऑफिसमध्ये किंवा ज्या ठिकाणी तुम्ही तुमचा जास्तीत जास्त वेळ घालवता त्या ठिकाणी वास्तुदोषामुळे तुमच्या जीवनात अडचणी निर्माण होतातच, पण त्याचा तुमच्या मूडवरही विपरीत परिणाम होतो, ज्यामुळे तुम्ही चिडचिड होता आणि तो आक्रमक होतो. मानसिक तणाव वाढतो, त्याला कमी करावेसे वाटत नाही आणि त्यामुळे शारीरिक स्वास्थ्यही बिघडू लागते. अशा वेळी तुम्ही कोणत्याही घरातील प्रमुखाने नेहमी नैऋत्य दिशेला असलेल्या खोलीतच झोपावे, अन्यथा त्याचा मानसिक ताण वाढतो. झोपताना नेहमी लक्षात ठेवा की तुमचे डोके आग्नेय दिशेला असावे, ते तुमच्यासाठी खूप चांगले सिद्ध होईल. जर तुमच्या घरात घरातील सदस्यांमध्ये कलह निर्माण झाला असेल आणि त्यामुळे घरातील सुखशांती भंग पावली असेल आणि मानसिक तणाव वाढला असेल तर घरातील सर्व तुटलेल्या वस्तू लवकरात लवकर घराबाहेर फेकून द्याव्यात, शक्य तितके करा. तसेच स्वयंपाकघरातील तुटलेली भांडी घरातून बाहेर काढून टाकावी. तुटलेल्या वस्तूंचा नकारात्मक ऊर्जेचा मोठा स्रोत मानला जातो, ज्यामुळे घरात कलह आणि मानसिक तणाव निर्माण होतो. अनेक लोक घराच्या भिंती घाण होण्यापासून वाचवण्यासाठी गडद रंगात रंगवतात, जे वास्तुशास्त्राच्या नियमानुसार पूर्णपणे चुकीचे आहे. घराच्या भिंतींना नेहमी हलक्या रंगाने रंगवा, नाहीतर नकारात्मक ऊर्जा मन आणि आणि मेंदूवर वर्चस्व गाजवू लागते. ज्या घरात देव कोणाचा नाश करताना किंवा युद्धाच्या अवस्थेत असतो अशा देवाचे चित्र किंवा मूर्ती कधीही ठेवू नका. तसेच घरात कोणतेही हिंसक वर्तन दर्शवणारे कोणतेही चित्र असू नये. घरामध्ये शिकारी प्राण्याचे चित्र लावणे वास्तुशास्त्राच्या नियमानुसार योग्य मानले जात नाही. या सगळ्यामुळे मानसिक ताण वाढतो. याशिवाय घरातील अविवाहितांची खोली कधीही नैऋत्य दिशेला नसावी, त्यामुळे त्यांची आक्रमकता आणि चिडचिड वाढते. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कॉमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील.